मोहरम सणानिमित्त एसपी ताज मित्रपरिवारच्या वतीनं थोरली वस्ती अण्णासाहेब पाटील शाळेजवळ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सदर रक्तदान शिबिरात पन्नासहून जास्त जणांनी रक्तदान केले यावेळी संस्थेचे मार्गदर्शक इरफान भाई शेख राष्ट्रवादीचे महेश निकंबे संस्थापक अध्यक्ष सद्दाम पी उपस्थिती मेहबूब शेख समीर शेख मुजाफर शेख हुसेन सय्यद रेहान सय्यद तनवीर नवाज तोहिद खालीद सोहेल शेख शुकूर शेख तन्वीर मुजावर जलाल शेख यांच्यासह संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री पवार पवारसाहेब यांच्याही वाढीसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले प्रसंगी प्रांतिक सदस्य महेशभाई निकंबे सद्दाम एस पी व त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदान शिबिर यशस्वीरित्या केलेलं के आहे त्यांना मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो व इस्लामी न्यायासिमित्त सर्वांना देशवासियांना शुभेच्छा देतो